ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावा का? ओळखलात का मला? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. मला हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधा सुधारण माणूस नव्हता, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्याच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडल्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च असा लय भेदभाव होता. या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करत होते. त्यांना फराड नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा असेल ना, so educated women first, because if a women educated will be educated, पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule. झालं, ते घरी आले आणि माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, मी आजपासून तुला शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलंटी आकार उकार, बेक बे बेदोन चार बेत्रिक सहा हा सुद्धा मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यात सुद्धा रचू लागले. अशातच शनिवारी एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यामध्ये भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपाट्यासारखा जगला तर काम तमाम होईल, शेळपाट्यासारखा जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. पण धर्माचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतले म्हणून कोणता धर्म असतो? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? शाळेत जाताना चिखल फेकले तरी सहन केलं, दगड फेकले, थुकले तरी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. नाचंड एक धतिकन माझ्या समोर येऊन म्हणतो, अगं टावळे, कुठं निघालीस ग? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी आबरू प्यारे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं आम्ही बी ज्योतिराव फुले पैलवानाच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सनकन कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आला थोबाड फुटले, जर पुन्हा मात्र उद्या आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रंगवील. स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असू द्या, अत्याचाराला नेहमी बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, आपला नवरा वारला म्हणून त्यात तिचा काय दोष असतो?
एका इंग्रज सरकारने सतीबंदी सुरू केली, सतीबंदी प्रकाशन सुरू केले आणि काशीबाई नावाच्या विधवा राहत होत्या, त्या त्यांच्या मुलाला म्हणजेच यशवंताला मी दत्तक घेतले. त्याच्या तुरतुर धावण्याने आमच्या अंगण फुलून जायचे. त्याला वाढवले, मोठे केले आणि डॉक्टरही बनवले. अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ सुरू होती. यशवंताला सांगितलं, यशवंता यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायचे. यशवंताने हॉस्पिटलही उभारले. आम्ही सर्व रुग्णांवर उपचार करू लागलो. हा प्लेग हा संसर्गजनक रोग होता. हा रोग आम्हाला सुद्धा होणार होता. काखेत गाठ येऊन लोक धडधड मरू लागले होते. हा सर्व रुग्ण रुग्णांवर आम्ही उपचार करू लागलो होतो. अशा रोग आम्हाला सुद्धा होणार होता, पण जगलोच ना समाजासाठीच ना. बघता बघता आमच्या अठरा शाळा निघाल्या. सतीबंदी, केशवपणे आम्ही या सर्वांवर मात केले. आनंद होता तो आयाबाया शिकण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना संपूर्ण घराला शहाणी करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि देश या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.